Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात अचानक बिबट्या समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. विटा शहरातील सूर्यनगर या उपनगरात बिबट्या दिसून आल्याने परिसर हादरून गेलाय. भर लोकवस्तीत बांधावर बसणाऱ्या बिबट्याचे व्हिडिओ समोर आलेत. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन विभागाला देखील कळवण्यात आली आहे.
पुढं पुढं पुढं.
दिसला का?
होय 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 होय, मागे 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 मागे.
जाऊ दे, जाऊ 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 दे. अरे दिसला ना मामा, जाऊ जरा पुढे. आहे का?
अरे वाघ आहे, वाघ.
वाघ नाही,
बिबटे बिबटे बिबटे. हे मागे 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 घे.
काय म्हणते?
विटा शहरातील उपनगर असणाऱ्या सूर्यनगर परिसरातील रमेश सूर्यवंशी हा शेतकरी आज सोमवारी 5 मे रोजी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास नांगरण्यासाठी निघाले होते. यावेळी अचानक बिबट्या दिसल्याने रमेश सूर्यवंशी यांनी घरी जाऊन आपले नातेवाईक असणाऱ्या वैभव सूर्यवंशी यांना बिबट्या दिसल्याबाबत माहिती दिली. यानंतर वैभव सूर्यवंशी यांच्यासह अन्य नागरिकांनी आपल्या ट्रॅक्टरमधून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सूर्यवंशी यांच्या बांधावर भला मोठा बिबट्या बसल्याचे पाहायला मिळाले. सदर प्रकाराचे सूर्यवंशी यांनी केलेले व्हिडिओ चित्रीकरण आपण जिओ मराठीच्या माध्यमातून पाहत आहात. यावेळी घटनास्थळी आलेल्या नागरिकांनी काही काळ तेथे थांबून बिबट्याच्या हालचाली पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु एखाद्या राजाप्रमाणे बांधावर बसलेल्या बिबट्याचा रुबाब पाहून नागरिकांनी तेथून घर गाठले. यानंतर परिसरात बिबट्याचा वावर असल्याची माहिती वनविभागाला दिली असल्याचे नागरिकांनी सांगितले. एकूणच विटा शहरातील सूर्यनगर या परिसरात बिबट्या दिसून आल्याने नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून वनविभागाने मोठी दुर्घटना होण्याआधी बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.